नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन म्हणजे सकाळ सकाळ तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आणि विषय तुम्हाला सांगतो, आज आम्ही चाललोय कुठे, तर आज आम्ही चाललोय बारामतीला. कारण की आज झाले छकुला 15 दिवस. तर छकुला 15 दिवसांनी बोलावलं होतं दवाखान्यात, तर आम्ही चाललोय बारामतीला छकुला घेऊन. आणि इकडे बघितले का आमच्या देव बाप्पाची पूजा फिजा सगळी ओकेमध्ये झालेली आहे. आणि हे असं देव बाप्पा इथं बघितलं का, हा बघा, हा बघा, वाती दिवा अगरबत्ती माळा फिळा लावून ओकेमध्ये झालेले. आणि ए पिलो फिरोज नको उघडू बाबू, चल बाहेर. आणि कार्तिकी कार्तिकी आणि छकुली आणि मी जाणार आहे. कार्तिकी छकुली मी जाणार आहे. आणि कोमलला घरीच ठेवायची, घरीच. आई पण नाही इथं, आई गेली गावाला. म्हणून म्हणलं आता कार्तिकीला नेतो म्हणलं. काय आज काम नाही, पट्टी नुसती बदलतेनी किंवा काहीतरी करत्यानी, तर जाऊन गोळ्या औषधं आणि पट्टी काय करत्यान ती करत्यान, तेवढं करून नियोजन येतो माघारी. आणि कोमलने बघितलं का, हा बघा इथं इथं कोमलनी भाकरी कालवण ओके मध्ये केलं, खाल्लं, वांग केलंय आणि सगळं ओके मध्ये. दादासाहेबांचं काय चाललंय, दादासाहेब चालल्या त्या आंघोळीला, आंघोळीला चालल्या. दादासाहेबांसाठी पाणी इथं ठेवलंय,
आधी.
पाणी लय तापलंय, बंद केलंय.
सर नीट बस.
छको इकडे बघ, हॅलो इकडे बघ, आई लाडवी उभं राहील. पिलो आई पशी जर, आई पशी जा की फोटो काढायचा कर लागा.
राहू द्या.
ओके.
स्टूल टाकलाय ह्याच्यात.
टोल कागद फिगद दिली का सगळे, ती घाल तिच्या हातात.
हे घालाय.
किती मळावलंय हातातलं बघितलं का, हातात छकून.
मग आता मळतच
कोमल हे हात हे पुसा येतोय का नाही?
वडा फेडायचं, बोट दुखायचं काय म्हणून पुसना तरी पुसतं होतं ओलं ओलं तुमच्या ह्याच्यानं झालंय.
बरं राहू दे, काय नाही होत त्याला. तर असू द्या मित्रांनो, चला आता निघतो हळूहळू बारामती. चला
रॉक. काय घातलं तोंडात?
पिलो तोंडात घालू नाही बाबू.
काढ.
बाय कर पिलो, बाय बाय बाय. कोण तुम्ही यायचं आणि तुम्ही कशाला बाय करताय? हा दादाला पाणी देस नु नेमच बी त्यातलं गरम झालेलं आहे पाणी ते.
बाय. देते.
हा चला पोरींनो,
कॅरी बॅग टाकी सांगा
हा? छकुल दवाखान्यात चालवलं. छकुल दवाखान्यात.
आपण देवळात जाऊ देवीच्या आरतीला. चल, आंघोळ.
चला. ए, जाऊ का ग शहरानं खाया पिया बघ. चला पोरींनो. हे पडलंय सगळं, बघितलं का? हा का इथं रात्री काय दिसलं नसेल व्यवस्थित. हा का खोरवडा आमचा मोडला, सगळं नुकसानच.
अजून ही ओलावून पडत असत ना.
ह्या गटारे सगळं, हा काय इथं फरशी फुटली आहे.
ना ना. अजून ही पाऊस.
तिला लिफ्ट मध्ये बसायचं होतं, तिथे लिफ्ट मध्ये चालवलंय. वर चालली. कुठं जायचं? हा, चला की वर मग. नाही, वर ये आता, खाली खाली नेते आता. कसं काय वाटतंय?
पहिल्यांदाच आली.
हा.
पहिल्यांदाच आली तू.
पहिल्यांदाच आली.
मग काय?
पहिल्यांदाच आली हो. चौथ्या मजल्या पोहोचलो आपण आता. हो, चौथा मजला. चला चला. छकू कुठं होती तुला धावतो.
हा, आता का तिकडे जायचं आपल्याला आणि इकडं वळायचं आपण.
छकू कुठं होते धाव काय होय?
हा, दावा. आपण घेऊ होता इकडे.
जाते का मॅडमची गाडी घेऊन ये म्हणून तुमची गाडी घ्यायला आली. हा, चला. डॉक्टर काय काय म्हणलं? डॉक्टर काय काय म्हणलं?
आता तुम्ही दोघंच गेलता, मी बाहेर होते.
डॉक्टर काय म्हणलं? उड्या मार म्हणलं का? नाही होय. झालंय सगळं मित्रांनो विषय आणि आता थेट आम्ही निघालो घरी.
मित्रांनो, बारामतीवरून तुम्हाला सांगतो आता इतक्यातच भिगवणमध्ये पोचलोय आणि भिगवणमध्ये पोचलोय आणि पावसामुळे तुम्हाला सांगतो दमा दमा आणि दमा दमाने आलोय. पाऊस तर चालूच आहे, बघितलं का? आता पाऊस म्हणजे रिमझिम रिमझिम चालूच आहे. आता भिगवणमध्ये आम्ही कुठे या तर आम्ही हाय पुलापाशी, डायरेक्ट पुलापाशी. हा बघा, ही फुलं आहे इथं भिगवणचा, सगळं वरनं गाड्या जात्या ते दिसत असेल तुम्हाला. आणि इकडं कार्तिकीला आणि छकुलीला खायचा होता वडापाव, वडापाव खायचा आहे म्हणून तुम्हाला सांगतो ह्यांना वडापाव खायला बसावले आहे का नाही दिदे? हां, काय म्हणते?
तुम्हाला पण काहीतरी घ्या.
आ
तुम्हाला पण काहीतरी घ्या.
मला नको बा काय.
चहा घ्या.
हा हे मी चहा पितो का तर?
चहा घ्या. 5-5 मिनिटाला तर तुम्हाला चहा लागतो ना, आता नखरं करताय.
अयो, मला नखरं करताय?
मग काय?
तुम्हाला वडापाव चारा ते चारा आणि वरनं मला म्हणते तुम्ही नखरं करताय. हे का पोरीला वळा नाही का बोलण्याचं?
आम्हाला करताय म्हणून मग आम्ही म्हणतो तुम्ही पण खावा.
हा, आम्हाला चारताय म्हणून म्हणते तुम्ही पण खावा. अरे बाळा, तुम्ही खाल्लं त्यातच माझं समाधान, बरोबर का? लेकरं खात्यात त्यातच समाधान आपण मानायचं असतं, बरोबर का? पांडूकडे गेलतो, पांडू काय घरी नव्हता, आपा होता, आपाची गाडी घेतली. आणि तुम्हाला सांगतो विषय, सोमाकडे गेलो, सोमा होता. आणि लगेच तुम्हाला सांगतो 5 मिनिटात चहा पिलो सोमापाशी. चहा पिलं की तुम्हाला सांगतो सरळ निघालो. तर पावसामुळं दमादमाने दमादमाने आपलं चाललो आता घरी. आणि तर ताई येऊन बसली तुम्हाला सांगतो गावात. ताई म्हणते की मी येणार आहे केशवच्या भेटायला, घरी राहा नाही तर सकाळ जा असं तसं म्हणत होती. त्या म्हणलं ताई बघू म्हणलं पावसाचं नियोजनवर, मला तर घरी जातो म्हणलं मी, तर मी निघणार आहे घरी. ते माणसं माझ्याकडेच बघते, ते रागाने बघतात का प्रेमाने बघतात मला काही मिळत लागा नाही. ते माणसं माझ्याकडे बघतात, ती रागाने बघतात का प्रेमाने बघतात तेच मला कळा.
काय माहिती आता राग
रागाने बघायला मी काय त्यांचंच केलंय ग, मी काय त्यांचा बाण टोकारलाय का माझ्याकडे रागाने बघायला? जाऊन द्या आता, बघून द्या. त्यांच्याकडे मोबाईल जर कॅमेरा दावला ठेवला तर ती म्हणते बाबा आता हे माझी शूटिंगच काढायला लागला काय की, त्याच्यामुळं काहीच करायचं नाही आपल्याला. पोरींला आपलं वडापाव चारू मस्त पैकी. ए छोको बस खाली.
कुठे राग
पावसाने केस कसले झाले त्यांचे बघितले का? छकूचा होट उरल्यात आहे, काय काय उरलंय आहे. खाकी पोरे वडापाव खाकी. आणि अजून लागला तर तुम्हाला घ्या आणि खावा. हा, तुम्हाला खायचं असलं तर खावा अजून.
विषय मित्रांनो, बारामतीहून तुम्हाला सांगतो पुढं चाललो होतो, तेवढ्यात मला ताईचा फोन आला. तिथनं चुकून जायचं सध्या पंचायतच झाली या. चाललो होतो गपचिप माझा मी, नेमकं टाकळी चौकात येस तर तुम्हाला सांगतो फोन.
सकाळपासून तुला फोन करते, आताच नाही.
हा, सकाळपासून मला फोन चालूच आहे, पण आता मी चाललो होतो माझा मी गपचिप, तर लगेच फोन.
हा. गपचूप कसं जाऊन देईल तुला?
हा, गपचिप चाललो होतो.
हा, गपचूप कसं जाऊन देईल?
हा, हे बघितलं का सगळं पेशंटला इकडे घेऊन आलोय मी डायरेक्ट ताईपशीच.
हाय का?
आणि दाजीन लयच जबर भंडारा फेंडरा लावलाय.
भंडार नाही, ते कुंकू ते ज्योत आली ना मोबाईलची.
ज्योती तिथं होती राव माणसं टाकळी त्या ह्या
हा ज्योत
ती
चौकात,
ती रामवाडीची
रामवाडीची होती, हिकडची ज्योत गेली ना.
हिथं होती.
ती जेजुरीवरून आली.
तिथूनच आलो आम्ही, तिथंच आधी आलतो, म्हणलं तिथं भेटावं, देवाच्या पाया पडत्या लेकर.
ते काळोबाच्या पाया पडलो आम्ही.
हा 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 हा
पण परत म्हणलं तुला उशीर होईन, चला आपल्या घरी, टिपका पण यायला लागला.
आम्ही तिथं मगाशीच आलो होतो, तिथं पाया हे पडलो. परत तिथनं ते एक जणांनी सांगितलं जेजुरीची तिकडे ज्योत आणायला गेले तर रामवाडीची माणसं.
हा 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 हा.
ते आम्ही आलो इकडे, म्हणलं चला आपण घरी जाऊ तोवर.
बरं बरं चालतंय, काय सध्या विषय नाही. आता झालंय सगळं चहा पाणी, हे पाऊस कमी झालाय तवर तुम्हाला सांगतो आम्ही निघतो.
पाऊस जर येत असला तर मुक्काम करायचा ना का?
उद्या शाळेमध्ये.
उद्या शाळा आहे तुझी.
अरे शाळा तशी पण बुडली मध्ये आहे ना पिल्यामुळं.
पिल्यामुळं शेळा
ड्रेस लयच भारी केली ग, साडी बिडी घालून छान झाली या.
चांग झाली का? ही नाना आणि आई आणि ही जोताबाई
आम्ही 2-4 दिवस झालं गावातच आहे.
गावातच आहे का?
हा, असंच देवामुळं.
हा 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 हा, देवामुळं होय.
हा, येतोय संध्याकाळी 8-9 वाजता जातोय माघारी.
गट गट चांगला फुटला का तुमचा? आमचा नाही असा फुटला गट.
लय भारी फुटला.
कसला बसलाय अजून तर किती 2-4 दिवस जायच्यात.
असं हे म्हणजे हे का अजून उगावला नाही, बारकाच आहे.
हा, उजवीन की.
तर असं नाही मित्रांनो, चला आता निघतो मी पुढं. होय दाजी, दाजीच काय म्हणणं आहे?
काय नाही सावकार जाऊ
दाजी माझा विषय बाई काय माहिती आहे का, मी आता चला पुढं म्हणणार निघालो होतो, पण मला आता काय अपेक्षा झाली माझी, दाजीचं दोन चार शब्द ऐकावाच. काय म्हणता दाजी मग?
काय निवांत आहे जरा ह्याच्याकडे लक्ष ठेव.
झालं, ही तर कडेलाच आलंय आपलं, झालं.
त्याच्याकडे
अरे तुझ्यात तरी तेवढं दोन शब्द बोलतात, माझ्या व्हिडिओ तर काय ना, मी व्हिडिओच बनवत नाही.
अग झालं दाजी म्हणलं काय नाही, बस झालं निवांत आहे.
कोण बोलूच लागत नाही, मी व्हिडिओच बनवत नाही.
झालं एवढ्यातच आपलं शांत बसायचं.
काय ते.
बरं असू द्या मित्रांनो, चला.